नमस्कार. कामाच्या ठिकाणी यशस्वी होण्यासाठी फक्त खूप मेहनत करणं पुरेसं आहे का? आज आपण अशाच काही गोष्टी जाणून घेणार आहोत, ज्या आधुनिक भारतीय ऑफिसमध्ये यशस्वी होण्याची गुपितं सोप्या भाषेत उलगडून दाखवतील. चला तर मग, आधुनिक भारतीय कामाच्या ठिकाणी यशस्वी होण्यासाठी कोणते नियम पाळावे लागतात ते पाहूया. यातले काही नियम आपल्याला सांगितले जातात, पण काही असे असतात जे आपल्याला स्वतःच समजून घ्यावे लागतात. या प्रवासात आपण पाच महत्त्वाच्या टप्प्यांवरून जाणार आहोत. पहिली छाप, आपली कृती, कामाच्या ठिकाणचा संवाद, न सांगितलेले नियम आणि हो, ऑफिसमधील राजकारण. म्हणजे आपण अगदी बेसिक गोष्टींपासून सुरुवात करू आणि मग हळूहळू त्या सूक्ष्म सांस्कृतिक संकेतांपर्यंत पोचू, जे खरं तर यशाची व्याख्या करतात. ठीक आहे, तर सुरुवात करूया पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीने, फर्स्ट इम्प्रेशन. असं म्हणतात की आपण बोलायला सुरुवात करण्यापूर्वीच आपल्याबद्दलचं एक मत तयार झालेलं असतं. आपला पोशाख, म्हणजे आपण कसे कपडे घालतो, ही पहिली गोष्ट आहे जी लोकांच्या लक्षात येते आणि यातून आपण त्या जागेबद्दल, त्या वातावरणाबद्दल आदर दाखवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वक्तशीरपणा. व्यवसायात वेळेवर असणं हे जबाबदारी आणि शिस्तीचं लक्षण मानलं जातं, खास करून जेव्हा आपण आंतरराष्ट्रीय कंपन्यांसोबत काम करतो. हे बघा, विलियम शेक्सपियरने शतकांपूर्वीच म्हणून ठेवलंय की एक मिनिट उशीर होण्यापेक्षा तीन तास लवकर पोचलेलं कधीही चांगलं. यावरूनच वक्तशीरपणाचं महत्त्व लक्षात येतं, तेव्हाही आणि आजही.
बरं, पहिली छाप तर झाली, पण ती टिकवून ठेवायची असेल तर आपलं काम बोललं पाहिजे. कारण आपण कसे दिसतो यापेक्षा आपण काय करतो हेच जास्त महत्त्वाचं असतं. चला तर मग आपल्या दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया.
आजच्या स्पर्धात्मक युगात स्वतःहून पुढाकार घेणं, नवीन जबाबदारी स्वीकारणं यामुळे खूप सकारात्मक परिणाम होतो. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. कधीकधी लोकांना खुश करण्याच्या नादात अनेक कर्मचारी क्षमतेपेक्षा जास्त काम स्वीकारतात आणि मग ते पूर्ण करू शकत नाहीत. ही एक मोठी चूक ठरू शकते.
म्हणूनच योग्य संतुलन साधणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, तर ऑफिसची संस्कृती समजून घ्या, आपल्या क्षमतेनुसार कामाचं नियोजन करा आणि हो, नवीन गोष्टी शिकण्याची उत्सुकता नक्कीच दाखवा. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढं जमेल तेवढंच काम घ्या आणि स्पष्टपणे संवाद साधा. हीच यशाची गुरुकिल्ली आहे.
आता वळूया कामाच्या ठिकाणच्या सामाजिक बाजूकडे, जिथे नातेसंबंध बनतात आणि टिकतात. अभिवादन कसे करावं हा एक साधा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. नमस्ते हा एक पारंपरिक आणि आदरयुक्त पर्याय आहे जो नेहमीच सुरक्षित असतो. पण आता corporate जगात हस्तांदोलन म्हणजे हँडशेकही खूप कॉमन झाला आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवावी, महिलांना अभिवादन करताना त्यांनी स्वतःहून हात पुढे करण्याची वाट पाहणं हे शिष्टाचाराचं लक्षण मानलं जातं.
आणि मग येते स्मॉल टॉकची कला, म्हणजे छोट्या छोट्या गप्पा. यासाठी काही कठीण करायची गरज नाहीये. फक्त लोकांचं ऐका, हवामान, ट्रॅफिक किंवा सिनेमासारख्या सामान्य विषयांवर बोला. एक साधं स्मितहास्य किंवा हॅलोसुद्धा खूप फरक पाडतं. आणि हो, क्रिकेटसारखा समान धागा सापडला तर उत्तमच.
आता आपण आणखी खोलात जाणार आहोत आणि कामाच्या ठिकाणच्या वर्तनामागे का असं घडतं हे समजून घेणार आहोत.
यासाठी हाय कॉन्टेक्स्ट कल्चर ही संकल्पना समजून घेणं गरजेचं आहे. ही एक अशी संस्कृती आहे जिथे संवाद थेट नसतो, तो अप्रत्यक्ष असतो. म्हणजे बोललेल्या शब्दांपेक्षा देहबोली, संदर्भ आणि परिस्थिती यातून खरा अर्थ समजून घ्यावा लागतो. थोडक्यात, ओळींमधला अर्थ वाचावा लागतो. ही स्लाइड खूप इंटरेस्टिंग आहे. इथे संवाद साधण्याच्या वेगवेगळ्या शैली दाखवल्या आहेत. एका टोकाला जर्मनीसारखे लो कॉन्टेक्स्ट देश आहेत, जिथे संवाद अगदी थेट आणि स्पष्ट असतो. तर दुसऱ्या टोकाला चीनसारखे हाय कॉन्टेक्स्ट देश आहेत, जिथे अप्रत्यक्ष बोलण्याला जास्त महत्त्व आहे. भारत या दोन्हीच्या मध्ये कुठेतरी येतो.
आणि याच हाय कॉन्टेक्स्ट कल्चरचं एक उत्तम उदाहरण म्हणजे भारतीय होकारार्थी मान डोलावणं. याचा अर्थ नेहमीच हो नसतो बरं का. अनेकदा याचा अर्थ मी तुमचं बोलणं ऐकतोय असा असतो, किंवा कधीकधी मला समजला असाही असतो. खरा अर्थ काय आहे हे समजून घेण्यासाठी समोरच्या व्यक्तीचा बोलण्याचा सूर, चेहऱ्यावरचे हावभाव आणि एकूण परिस्थिती लक्षात घ्यावी लागते.
हा डेटा बघा. यातून भारतीय कामाच्या ठिकाणची संस्कृती आणखी स्पष्ट होते. यात इंडिव्हिज्युअलिझम म्हणजे व्यक्तिवादाचा जो स्कोअर आहे तो अठ्ठेचाळीस आहे, जो अगदी मध्यम आहे. पण याचा नेमका अर्थ काय होतो? चला पुढे पाहूया.
याचा अर्थ असा होतो की भारतीय संस्कृतीत दोन्ही गोष्टी आहेत. एकीकडे गटाशी निष्ठा म्हणजे कलेक्टिव्हिझम आणि दुसरीकडे व्यक्तिगत जबाबदारी आणि यश मिळवण्याची इच्छा म्हणजे इंडिव्हिज्युअलिझम. म्हणूनच इथे मजबूत कौटुंबिक आणि सामुदायिक संबंधांसोबतच व्यक्तिगत प्रगतीची तळमळही दिसते. आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि कदाचित सर्वात आव्हानात्मक टप्प्यावर, ऑफिस पॉलिटिक्स.
बरं, ऑफिसमध्ये राजकारण का होतं याची अनेक कारणं आहेत. कधीकधी स्वतःची अकार्यक्षमता लपवण्यासाठी, तर कधी करिअरच्या मधल्या टप्प्यातल्या तीव्र स्पर्धेमुळे. काही वेळा नेत्यांच्या मनातली असुरक्षितता किंवा काही लोकांची वर जाण्यासाठी शॉर्टकट शोधण्याची वृत्ती याला कारणीभूत ठरते.
ह्या राजकारणाला सामोर कसं जायचं हे करिअरच्या टप्प्यावर अवलंबून असतं. जेव्हा करिअरच्या सुरुवातीला असतो तेव्हा फक्त आपल्या कामावर लक्ष केंद्रित करणं उत्तम. पण जसजसं आपण सिनियर होतो तसतसं याकडे दुर्लक्ष करून चालत नाही. तेव्हा आपल्याला मानसिकदृष्ट्या कणखर राहावं लागतं आणि त्याचा सामना करावा लागतो.
म्हणून जेव्हा आपण एखाद्या नवीन भूमिकेत असतो तेव्हा सर्वोत्तम रणनीती कोणती? तर ती म्हणजे सुरुवातीला जास्त पुढे पुढे न करता शांतपणे सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करणं. तिथली एकूण परिस्थिती काय आहे, कोण महत्त्वाचं आहे, हे सगळं समजून घेतल्यावरच पुढची कृती करावी.
तर कामाच्या ठिकाणी काही नियम सांगितले जातात आणि काही न सांगताही समजून घ्यावे लागतात. हे दोन्ही नियम समजून घेतले की आपण फक्त नोकरीत टिकून राहत नाही, तर खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. आता प्रश्न हा आहे की यापैकी कोणत्या नियमावर प्रभुत्व मिळवण्यापासून सुरुवात करणार?